नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नागोठणे विभागामधून शिवसेनेचे जोरदार इन्कमिंग. श्री भरत शेठ गोगावले साहेब, मंत्री, महाराष्ट्र राज्य रोजगार हमी फलोत्पादन खरभूमी विकास यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून युवा सेना रायगड जिल्हा प्रमुख संजय शेठ म्हात्रे, शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदेसाहेब, तसेच शिवसेना रोहा तालुका उपप्रमुख मनोजदादा खांडेकर, सुमितदादा काते यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत एनघर हद्दीतील वेताळवाडी येथील ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. उपस्थिती म्हणून मंगेश रावकर, शिवसेना रोहा शहर प्रमुख, शिवसेना नागोठणे विभाग प्रमुख प्रवीण ताडकर, युवासेना नागोठणे विभाग संघटक दिनेश घाग, आकाश मडवी, नागोठणे शहर प्रमुख संतोष चितळकर, रोहा महिला उपतालुका प्रमुख वर्षा सहस्त्रबुद्धे, युवासेना रोहा तालुका ॲडव्होकेट मंदार कोतवाल, अधिकारी रोशन उमरे, प्रसाद जाधव, नागोठणे शहर प्रमुख संदीप वाजे, एनघर नंतर शाखा प्रमुख महेंद्र जांभेकर, आमडोशी युवासेना शाखा महेश शिंदे, निलेश साळवी, निखिल जाधव, राजू वारगुडे, हिरामन वारगुडे, सुरेश शिंदे, संजय दादा कनघरे यांनी संपूर्ण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न केला. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रोहा तालुका प्रतिनिधी श्री सुदर्शन कोटकर यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.